नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, T V ten. तुम्ही माझ्या मागं बघत असाल की कोथरूडमध्ये अ, धडक कारवाई इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि ते पाडतायत. फक्त प्रश्न असा आहे मित्रांनो की ही कारवाई फक्त दाखवण्यासाठी नाही आहे आणि पुढे सुद्धा इथे परत काही बांधकाम होणार नाही याची खबरदारी महानगरपालिकेने घ्यायला पाहिजे. तुम्ही माझ्या सगळं मागं बघत असाल की आता इथं पूर्ण Police बंदोबस्तामध्ये पूर्ण Police बंदोबस्तामध्ये इथं कारवाई चालू आहे आणि ट्रॅफिकसुद्धा जाम झालेला आहे. तर मित्रांनो, माझा महानगरपालिकेला म्हणजे आयुक्तांना हाच सवाल आहे की हे सुमोठं काम का केलं जात नाही? याच्या अगोदरसुद्धा यांना नोटिसा देऊन हे इतकं बांधस्तोपर्यंत महानगरपालिका का थांबते, हा एक मोठा प्रश्न आहे. तुम्ही आता फक्त कारवाई बघा, त्यानंतर माझी याच्यावर बाईट असणार आहे. तर सगळ्या अधिकाऱ्यांना मी भेटणार आहे. आपल्या जवळ इथे मुकेश पवार हे अधिकारी आलेले आहेत, त्यानंतर मनोज मते हे आलेले आहेत आणि ही कारवाई करत आहेत. त्यांची सुद्धा आपण सगळी बाईट घेणार आहे आणि हे कारवाई का झाली, कधी झाली, इतक्या उशिरा का झाली, याचं सगळ्याचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात T V ten.